के महिंद्रा टॉकीजमध्ये प्राथमिक माध्यमिकमधील मुलामुलींना माफक दरामध्ये कर्मवीरायन चित्रपट पाहण्याची संधी. नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज. लोणंद शहरातील के महिंद्रा टॉकीजमध्ये 2 ऑगस्टपासून कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या जीवनावर आधारित कर्मवीरायन हा मराठी चित्रपट पाहण्याची सुवर्णसंधी अल्प दरामध्ये उपलब्ध झाली आहे. रयत शिक्षण संस्था लोणंदमधील विद्यार्थी विद्यार्थिनींनी हा चित्रपट पाहून आपली प्रतिक्रिया दिली आहे. तरी खंडाळा तालुक्यातील प्राथमिक माध्यमिक शाळांनी मुलांसाठी सवलतीच्या दरामध्ये चित्रपट पाहून सहकार्य करावे असे आवाहन गालिंदे परिवाराने केले आहे. मित्रांनो, आपण पाहत होता माणदेश न्यूज, आवाज माणदेशाचा. माणदेश न्यूजसाठी खंडाळा तालुका प्रतिनिधी पत्रकार दिलीप वाघमारे. पाहुयात लोकांच्या प्रतिक्रिया.
रयत शिक्षण संस्थेचे न्यू इंग्लिश स्कूल मुलींचे लोणंद या विद्यालयातील मुली लोणंद येथील माजी नगराध्यक्षा मधुमती गालिंदेताई यांच्या चित्रपटगृहामध्ये आलो असता कर्मवीरायन हा चित्रपट आम्ही बघितला. तो अतिशय चांगल्या प्रकारे आहे. समाज जीवनावर आधारित कर्मवीरांचं जीवनचरित्र त्या चित्रपटाच्या माध्यमातून दाखवण्यात आलेलं आहे. अतिशय सुंदर असा हा चित्रपट आहे. तरी परिसरातील सर्व शिक्षण संस्थांनी या चित्रपटाचा लाभ घ्यावा, कारण की या चित्रपटगृहामध्ये विद्यार्थ्यांसाठी अतिशय माफक दरामध्ये हा चित्रपट दाखवण्यात येतो. चांगल्या सवलतीच्या दरामध्ये हा चित्रपट दाखवण्यात येत आहे. तरी आज आमच्या विद्यालयातील इयत्ता 5वी आणि 6वीच्या विद्यार्थिनींनी हा जो चित्रपट बघितला त्यांना खूप आनंद झाला आहे. असा चित्रपट इतर शाळेतील विद्यार्थ्यांनाही दाखवण्यात यावा अशी मी सर्वांना विनंती करतो, कारण की अतिशय माफक दरामध्ये हा चित्रपट दाखवण्याची सोय माजी नगराध्यक्षा मधुमती गालिंदेताई यांच्या चित्रपटगृहामध्ये करण्यात आली आहे. तरी याचा सर्व परिसरातील शाळांनी लाभ घ्यावा असे मी विनंती करतो. म्हणा, कर्मवीर भाऊराव पाटलांचा, कर्मवीर भाऊराव पाटलांचा, कर्मवीर भाऊराव पाटलांचा.
या विद्यालयातून 5वी 6वीच्या विद्यार्थिनींना कर्मवीरायन हा चित्रपट दाखवण्यासाठी आलेलो आहोत. अतिशय सुंदर असा सिनेमा आहे.
कर्मवीर भाऊराव पाटलांनी समाजासाठी जे कार्य केलेलं आहे, शिक्षणाची गंगा गोरगरिबांपर्यंत पोहोचवलेली आहे. त्यांचं कार्य अतिशय महान आहे व त्या कार्याची ओळख आपल्याला हे सिनेमा पाहिल्यानंतर होत आहे. अतिशय चांगला पिक्चर आहे. सर्व पालकांनी, सर्व विद्यार्थ्यांनी, सर्व शाळांनी आवर्जून पाहावा असा हा सिनेमा आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे के महिंद्रा ह्या टॉकीजनं तो सिनेमा विद्यार्थ्यांसाठी अतिशय माफक दरामध्ये, सवलतीच्या दरामध्ये उपलब्ध केलेला आहे. तरी सर्वांनी याचा लाभ घ्यावा व हा सिनेमा आवर्जून पाहावा अशी मी विनंती करते.
न्यू इंग्लिश स्कूल लोणंद मुलींचे आणि आम्हाला हा चित्रपट खूप छान वाटला. सगळ्या टीचर्स आणि सरांना खूप खूप धन्यवाद आम्हाला हा चित्रपट दाखवल्याबद्दल आणि एवढंच, धन्यवाद.
रुचा संदीप बर्गे. मी इयत्ता सहावीमध्ये शिकते. मी न्यू इंग्लिश स्कूलमध्ये शिकते. मला हा चित्रपट खूप आवडला. सगळ्या शिक्षकांना मी आभार मानते की तुम्ही आम्हाला हे बघायला इथे आणलं.